हजारो कोटींच्या घोटाळ्यात अजित पवार सुटतात, मग कर्जमाफी का होत नाही? महायुती सरकारला घरचा आहेर. भाजपशी संबंधित संघटनेचा कर्जमाफीसाठी येवल्यात बैलगाडी मोर्चा. कर्जमाफीच्या प्रश्नावर महायुतीच्या समर्थकांमध्येही अस्वस्थता आहे. दिवसेंदिवस हा प्रश्न महायुती सरकारसाठी अडचणीचा ठरू लागला आहे. आता येवल्यात महायुती सरकारला घरचा आहेर मिळाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हजारो कोटींच्या घोटाळ्यातून निर्दोष सुटतात. अदानी, अंबानी यासारख्या मोठ्या उद्योगपतींची कर्जे माफ केली जातात. पीक विम्यांचे हजारो कोटींचे दावे दुर्लक्षित राहतात. मग सर्वसामान्य शेतकऱ्यांची कर्जमाफी का होत नाही? छावा क्रांतीवीर संघटनेने हा प्रश्न केला आहे. विशेष म्हणजे या संघटनेच्या नेत्यांच्या कुटुंबियांनी नुकताच भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. आता त्यांनी येवल्यातून बैलगाडीसह शेतकऱ्यांचा मोर्चा काढून सरकारला घरचा आहेर दिलाय. त्यामुळे कर्जमाफीचा हा मोर्चा चर्चेचा विषय ठरलाय. यावेळी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. शेतकऱ्यांच्या हक्काच्या कर्जमाफीसाठी यावेळी मोर्चा काढण्यात आला होता. राज्य शासनाने तातडीने कर्जमाफीचा निर्णय घ्यावा, अन्यथा राज्यभर असेच बैलगाडी मोर्चे काढण्यात येतील, असा इशारा यावेळी देण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफीबाबत जी भूमिका जाहीर केली आहे त्याचा यावेळी तीव्र निषेध करण्यात आला. अजित पवार हे राज्याचे मालक नसून सेवक आहेत, याचा त्यांना विसर पडला आहे. अजित पवार यांनी मी बोललो नाही त्यामुळे मी कर्जमाफी करणार नाही असे विधान केलं होतं. त्यांच्या या विधानाचा यावेळी निषेध करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने अजित पवार यांना बाजूला सारून शेतकरी हिताचा कर्जमाफीचा निर्णय तातडीने घ्यावा. महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे अवकाळी पाऊस, दुष्काळ, गारपीट आणि महागडे शेतीची कीटकनाशके आदीमुळे शेतकरी संकटात सापडला आहे. शेतीमालाला भाव नाही, कर्जमाफी आवश्यक बनली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची हजारो कोटींच्या घोटाळ्यातून निर्दोष मुक्तता होते, याचे अनेकांना आश्चर्य वाटते. अनेक मोठ्या उद्योगपतींची कर्ज शासन स्वतः माफ करते. हे सर्व निर्णय कसे होतात? सर्वसामान्य आणि गरीब शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी सरकार हात आकडता का घेते, असा सवाल यावेळी करण्यात आला. छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष गायकर शिवाजी मोरे, शिवा तेलंग, नवनाथ शिंदे, डॉक्टर किरण डोके, आशिष हिरे, नवनाथ वैराळ, अविनाश शिंदे, प्रवीण पाटील यासह संघटनेचे विविध नेत्यांनी यावेळी तहसीलदारांशी चर्चेत भाग घेतला.